आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
बागलाण तालुक्यातील दोद्धेश्वर घाटामध्ये वन विभागाच्या हद्दीमध्ये सायंकाळच्या सुमारास जंगलाला आग लागली आहे. मात्र आगीचं कारण अद्याप समजू शकलं नाहीये. निसर्गप्रेमी राकेश घोडे यांना याबाबत माहिती कळताच त्यांनी आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना तसेच वन विभागाच्या अधिकाऱ्यांना माहिती देऊन आग विझवण्यासाठी तात्काळ प्रयत्न करण्यास सांगितले. ही आग विझवण्यासाठी फॉग मशीनचा वापर करून ही आग विझवण्यात आली आहे. परिसरातील धोदवेश्वर शिवार आणि मुळाणे येथील नागरिकांनी तात्काळ धाव घेतल्यानं वनसंपदा वाचवण्यासाठी चांगल्या प्रकारे मदत झाली आहे. हिवाळा संपून उन्हाळ्याकडे वाटचाल होताना मागच्या अनुभवाप्रमाणेच फेब्रुवारी, मार्च, एप्रिल या महिन्यांमध्ये आग लागण्याचं प्रमाण जास्त असतं. त्यामुळे फॉग मशीनची उपलब्धता, त्याचबरोबर जंगलामध्ये जाळपट्टी तयार केल्यास आग रोखण्यास खूप मदत होईल. लवकरात लवकर जाळपट्टे तयार करण्यात यावे अशी मागणी निसर्गमित्र राकेश घोडे यांनी केली आहे.